अयोध्येत उभारलेल्या भव्य राम मंदिरातही पहिली ramnavami साजरी केली जाणार आहे आणि ramnavami निमित्त संपूर्ण अयोध्या नगरी सुद्धा सजली आहे. जगभरातून भाविक रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी सध्या अयोध्येत दाखल झाल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे. राज्यभरातही आज राम मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे आणि आपण ही राम मंदिरमधली दृश्य पाहतोय, ज्या ठिकाणी अयोध्या नगरी ramnavami निमित्त सजल्याचं पाहायला मिळत आहे. आणि राम मंदिराची स्थापना झाल्यानंतर पहिल्यांदाच खरं तर हा ramnavamiचा उत्साह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय आणि नागरिकांची, भाविकांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी सुद्धा झाल्याचं पाहायला मिळत आहे. आणि आपण ही अयोध्यातली दृश्य पाहतोय. अनेक भाविक खरं तर सकाळपासूनच गर्दी करतायत आणि अयोध्येत उभारलेल्या भव्य राम मंदिरातली ही पहिली ramnavami आज साजरी केली जाते आणि त्यानिमित्त अयोध्या नगरी सुद्धा संपूर्ण सजलेली आहे. जगभरातून भाविक रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी सध्या अयोध्येत दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे. अगदी सकाळपासूनच भाविक या ठिकाणी गर्दी करतायत. खरं तर देशभरात आज ramnavamiचा उत्साह पाहायला मिळतोय आणि आपण ही अयोध्येमधली दृश्य पाहतोय. तर अयोध्येमधून आमचे प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. पंकज, काय सध्याचं वातावरण आहे अयोध्येमधलं?
अयोध्यामध्ये ramnavamiचा उत्सव जो आहे तो जोरदार साजरा केला जातोय, उत्साहामध्ये साजरा केला जातोय. मात्र हा उत्सव साजरा करताना सुरक्षा व्यवस्था सुद्धा जी आहे ती तितकीच कडक आहे. आपण बघतोय मंदिरापासून साधारणतः 500 मीटर अंतरावरती हे बॅरिकेडिंग अंतिम करण्यात आलेलं आहे. इकडनं वाहनांना आज जाऊ देत नाहीयेत. याच्या आधी साधारणतः 1 किलोमीटर आधी पहिलं बॅरिकेडिंग केलेलं आहे. म्हणजे एकूण 3 लेवल बॅरिकेडिंग जे आहे ते इथे केलेलं आहे. इकडनं रस्ता साधारणतः 500 मीटरवरती मंदिर आहे. पूर्ण ज्यांच्याकडे पासेस देण्यात आलेले आहेत, मंदिर प्रशासनातर्फे ज्यांना पास दिलेले आहेत त्यांनाच इकडे प्रवेश जो आहे तो दिला जातो. आपण बघतोय पोलिसांच्या वेगवेगळ्या तुकड्या इथे ज्या आहेत त्या सुरक्षेसाठी इकडे तैनात आहेत. खरं तर राम मंदिर झाल्यानंतर ही पहिलीच ramnavami जी आहे ती साजरी केली जाते. त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये याची पूर्ण काळजी ही राम मंदिर परिसरामध्ये घेतली जाते आणि सुरक्षा व्यवस्था अत्यंत कडक आहे असंच म्हणावं लागेल. कॅमेरा पर्सन विकास खवलेसोबत पंकज दळवी, pudhari news, Ayodhya.
आणि यानंतर थेट जाऊया शिर्डीमध्ये, ज्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी प्रशांत शर्मा आपल्यासोबत आहेत. प्रशांत, काय सध्याचं वातावरण आहे, कशा प्रकारे भाविक गर्दी करतायत?
सकाळी काकड आरतीने आजच्या रामनवमीच्या मुख्य दिवसाला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर जे आकर्षण होतं ते गंगेतून जे पाणी आणलेलं आहे अनेक भाविकांनी, त्याने बाबांच्या मूर्तीला मंगल स्नान घातल्याचं. आता मंगल स्नान बाबांचं पार पडलेलं आहे. हजारोच्या संख्येने जे भाविक या ठिकाणी गंगेतून पाणी घेऊन आले ते त्या भाविकांच्या पाण्याने बाबांना औपचारिक जे स्नान घालण्यात आलेलं आहे. याचं खास करून आकर्षण असं सांगता येईल का हे जे कावड धारक आहे हे नर्मदा परिक्रमा करून साधारण ते 4000 किलोमीटरचा जो सायकलने प्रवास करून नर्मदा परिक्रमा करून जे पाणी आहे नर्मदेचं ते पाणी त्यांनी या ठिकाणी आणलेलं आहे आणि त्या पाण्याने या ठिकाणी आज सकाळी बाबांना आंघोळ घालण्यात आलेली आहे. पारंपरिक पद्धतीने बाबांच्या फोटोची विणेची मिरवणूकही काढण्यात आली होती. या मिरवणुकीत राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर हेही सहभागी झालेले होते. आता जो भक्तांचं जे दर्शन आहे ते सुरू झालेलं आहे. ज्यांनी गंगेचं पाणी आणले अशा हजारोंच्या संख्येने जे भाविक आहे त्यांचं आता दर्शन सुरू आहे. त्यानंतर सर्वसामान्य भाविकांचं दर्शन सुरू होईल आणि त्याचबरोबरीने दुपारी 12 वाजता बाबांच्या मंदिर परिसरात जो आहे तो रामजन्माचा उत्सव जो आहे तो साजरा केला जाणार आहे. याबरोबरीनेच आज बाबांच्या द्वारकामाईवर जी निशाणे लावली जातात त्याची ही मिरवणूक निघणार आहे.
हो.
अशा पद्धतीने आजचा दिवसभराचा जो आहे तो राम जन्म सोहळा जो साजरा होणार आहे.
नक्कीच प्रशांत. आणि यानंतर जाऊया तर वडाळ्याच्या राम मंदिरातून आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. धनंजय, काय सध्याचं वातावरण आहे, कशा प्रकारे भाविक गर्दी करतायत वडाळ्याच्या राम मंदिरात?
आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राचं अयोध्या असलेलं हे स्थानिक राम मंदिर वडाळा परिसरात आहे. 60 वर्षाहीपेक्षा अधिक जुनं हे राम मंदिर आहे आणि या राम मंदिरात आज रामनवमीचा उत्साह असलेला पाहायला मिळतोय. आपण जर पाहिलं तर या राम मंदिरात विविध कार्यक्रमांचं आज आयोजन करण्यात आलेलं आहे आणि अशातच सकाळपासूनच भक्तिमय वातावरणात ramnavami साजरी केली जाते. आपण जर पाहिलं तर जयराम श्रीराम जयराम रामच्या घोषणा ज्या आहेत याने हा संपूर्ण मंदिर परिसर दुमदुमलेला आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर प्रभू श्रीरामचंद्रांच्या आजच्या रामनवमीनिमित्त पूजा अर्चना जी आहे तिकडे सध्या सुरू असलेली पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर काळ्या पाषाणातली असलेली ही प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्ती, सुरेख अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते आणि जे गुरुजी आहेत, महाराज आहेत, ते सध्या या ठिकाणी रामनवमीच्या रामजन्माची तयारी करतात.
हो.
12 वाजता रामजन्म जो आहे तो या ठिकाणी होतो आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसरात सध्या तयारी सुरू असलेली पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर आता अभिषेकाला सुरुवात होईल आणि त्यानंतर विविध कार्यक्रमांचं आयोजन आहे. इथे राम मंदिरासाठी पाळणा जी गीत जे आहे ते देखील गायलं जाईल. आपण जर पाहिलं तर संपूर्ण श्री राम मंदिर परिसर आहे वडाळ्यातील आणि या ठिकाणी भक्तिमय वातावरणात भजनाला देखील सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे आपण जर पाहिलं तर या संपूर्ण परिसरात आता भाविक जे आहेत ते देखील मोठ्या संख्येने यायला सुरुवात झालेली आहे. सकाळपासूनच मंदिराचा परिसर जो आहे तो या ठिकाणी भाविकांनी भक्तिमय झाला आहे. दर्शनासाठी मोठी गर्दी होते, कारण की प्रति अयोध्या म्हणून या राम मंदिराची ओळख आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने मुंबईभरातील भाविक जे आहेत ते ramnavami निमित्त या ठिकाणी येत असतात. ramnavami ला बऱ्याच जणांना अयोध्येला जाता येत नाही, त्यामुळे नक्कीच ते या ठिकाणी येतात. तर हा संपूर्ण परिसर जर आपण पाहिला मंदिराचा तर हा फुलांनी सजवण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो. एक वेगळीच आरास जी आहे ती फुलांची इथे आकर्षक अशी आरास करण्यात आलेली आहे, सजवण्यात आलेलं आहे. सकाळपासूनच या ठिकाणी विविध पूजा ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आपल्याला पाहायला मिळतं. विविध कार्यक्रमांचं आयोजन जे आहे ते केलेलं आपल्याला इथे पाहायला मिळतं. आपण जर पाहिलं तर विविध कार्यक्रम इथे लिहिलेले आहे.
हो हो. तर वडाळ्याच्या राम मंदिरातून आपण ही सध्या लाईव्ह दृश्य पाहतोय.
संध्याकाळी काय भजन असेल.
धनंजय, असंच आपल्या सोबत जोडलेले राहा. तर आता अयोध्येतून आमचे प्रतिनिधी पंकज दळवी सुद्धा आपल्या सोबत आहेत. पंकज, काय सध्याचं वातावरण आहे का? राम मंदिराची स्थापना झाल्यानंतर पहिल्यांदाच हा ramnavami सोहळा पार पडतोय, काय उत्साहाचं वातावरण सध्या दिसतंय?
यामिनी, मी या सगळ्याच्या उगमस्थानावरती आहे. तर आपल्या प्रतिनिधी मुंबईमध्ये कशा पद्धतीने, महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने रामजन्मोत्सव साजरा होतो ते सांगितलं. मी अयोध्येला आहे. अयोध्येला राम मंदिराची स्थापना झाल्यानंतर हा पहिला रामजन्मोत्सव आहे. आपल्यासोबत यामिनी काही मुंबईकर राम भक्त आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. त्यांच्या भाषणातून, त्यांच्या बोलण्यातून आणि त्यांच्या अनुभवातनं नक्की राम मंदिरामध्ये सोहळा कसा झाला ते आपण सांगणार आहोत. तुम्ही रामलल्लाचं दर्शन घेतलं, मुंबईवरून आलेला आहात, कसा अनुभव होता, किती दिवस अयोध्येमध्ये?
आम्ही काल मुंबईवरनं अयोध्येला आलो आणि आमचं सौभाग्य खूप मोठं आहे की काल आम्ही हनुमानजीचं दर्शन घेतलं हनुमानगडी येथे. त्यांच्या परवानगीने, त्यांच्या आशीर्वादाने आज सकाळी 4 वाजता आम्ही रामललाचं दर्शन घेतलं. अत्यंत मधुर, लोभनीय आणि दर्शनीय असं दर्शन झालं. चरणकमलाचं दर्शन झालं, अभिषेक पाहिला, शृंगार पाहिला, दोनदा दर्शन घेतलं आणि साधू संतांचे आशीर्वाद आम्हाला प्राप्त झाले असं मला वाटतं.
आशीर्वाद प्राप्त झाले. म्हणजे यामिनी, आणखीन काही लोक आहेत जे काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतायत. खरं तर अशा पद्धतीने मंदिर म्हटलं तर VVIP दर्शन, VIP दर्शन ह्याचा खटाटोप मोठा असतो. तुम्ही आज दर्शन घेतलं, तुम्ही मगाशी मला म्हणालात आज VIP नाही VVIP दर्शन घेतलं, काय असं म्हणालात?
आमची काल जेव्हा मी मुंबईहून येत होतो तेव्हा आमची अशी अपेक्षा होती खूप गर्दी असेल, खूप गदारोळ असेल, पण जेव्हा आम्ही आलो तेव्हा आमचं जे स्वागत आहे एक VIP म्हणून नाही, पण एक VVIP म्हणून स्वागत झालं. जिथे कुठलीही गर्दी नाही, प्रत्येक एक सामान्य जो भक्त आहे, सामान्य जो माणूस आहे, प्रत्येकला इथे एक VVIP सारखं इथे मानलं जात आहे. दर्शनमध्ये आम्हाला भगवंताचे जो
तुमच्या हातामध्ये एक पिशवी आहे, त्या पिशवीत काय प्रसाद दिलाय? मंदिरातर्फे प्रत्येक भक्ताला प्रसाद दिला जातोय का?
बघा, आज करोडो भक्त आज येणार आहेत. प्रत्येक भक्ताला अगदी प्रेमाने भगवंताने आपल्यासाठी सर्वांसाठी लाडू आणि हा एक स्टीलचा डब्बा दिला आहे. भगवंत फक्त आपण इथे दर्शनासाठी आलो असं नाही आहे, भगवंत पण आपल्या सर्वांसाठी दर्शनासाठी थांबलेत. तर माझी सर्वांना नम्र विनंती आहे, कृपया अयोध्येमध्ये या. 5 वर्षाचा हा जो बाळक आहे ते आपल्या सर्वांसाठी अति आतुरताने वाट बघत आहे.
दर्शन घ्या, रामलल्ला वाट बघतोय. यामध्ये काही तरुण पिढीचे प्रतिनिधी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की त्यांचा अनुभव कसा होता. तुम्ही दर्शन घेतलं, पहिली ramnavami आहे या मंदिरातली, अनुभव कसा होता?
खूपच भव्य दिव्य अशी ramnavami साजरा करण्यात येत आहे, पण एकाचीही गैरसोय होत नाहीये आणि खूपच सुंदर दर्शन, आमचं मंगल दर्शन झालं तर खूपच आनंद आला.
तुम्ही काय सांगाल, आतला सोहळा कसा होता? आतमध्ये तुम्ही गेला तेव्हा काय वातावरण होतं? सजवलेला गाभारा, काय वातावरण होतं?
अतिशय सुंदर होतो. आम्ही आधी सुरुवातीला मंगल दर्शन घेतलं, तेव्हा भगवंतांचं शृंगार केलं जात होतं आणि शृंगार करताना आम्ही भगवंतांना स्वतः पाहिलं. त्यामुळे अतिशय जसं लहान मुलाला आपण घरी सजवतो, म्हणजे शृंगार, हातात बँगल्स घालतो, कपडे घालतो, तसं अतिशय म्हणजे मी आईच्या रूपात भगवान लल्लांना बघत होते.
यामिनी, अतिशय सुंदर गोंडस अशी रामलल्लाची, बाल रामलल्ला रामाची मूर्ती ती सजवली आहे.
हो, नक्कीच.
तुम्ही काय सांगाल, किती आनंद तुम्ही
नक्कीच. तर अयोध्येतून आपण ही थेट लाईव्ह दृश्य पाहतोय. अनेक भाविक त्या ठिकाणी गर्दी करतायत आणि यानंतर जाऊयात नाशिकमध्ये. नाशिकच्या काळाराम मंदिरातून आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, काय सध्याचं वातावरण आहे, कशा प्रकारे भाविक गर्दी करतायत आणि दिवसभर नेमके कोणकोणते कार्यक्रम पार पडतील?
गौरी, आजचा रामनवमीचा उत्साह हा प्रत्येक राम मंदिरामध्ये बघायला मिळतो.
हो.
मात्र नाशिकचं जे काळाराम मंदिर आहे ते ऐतिहासिक काळाराम मंदिर आहे आणि याच ठिकाणी दर्शन घेण्यासाठी देखील मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी झालेली आहे. खरं तर पहाटेपासूनच भाविक या मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात. मात्र रामनवमीचा उत्साह म्हटलं की अनेक पूजाविधी असतात आणि त्या पूजाविधी पार पडल्यानंतर या ठिकाणी भाविकांना खरं म्हणजे दर्शनासाठी आतमध्ये सोडलं जातं आणि त्यासाठीच देखील ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी बॅरिगेटिंग करण्यात आलेलं आहे. आलेल्या ज्या भाविकांना विशिष्ट रांगेमधूनच आतमध्ये दर्शनासाठी जाता येत आहे आणि मोठी सजावट या राम मंदिरामध्ये करण्यात आलेली आहे. विद्युत रोषणाई देखील करण्यात आलेली आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर मोठा उत्साह बघायला मिळतो. खरं तर या काळाराम मंदिरातील जो राम जन्म सोहळा असतो तो महत्त्वाचा असतो आणि त्या सगळ्या राम जन्म सोहळ्याच्या निमित्तानं देखील विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. मोठ्या प्रमाणात भाविक त्या राम जन्म सोहळ्यासाठी उपस्थित असतात. अनेक लोकप्रतिनिधी देखील या सगळ्या काळाराम मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात आणि आपल्याला माहिती आहे की सध्या निवडणुकीचे वारे वाहत आहे. अनेक लोकप्रतिनिधी असतील किंवा इच्छुक उमेदवार असतील ते देखील या रामाचं दर्शन घेण्यासाठी येत असतात.
हो.
रामाचा आशीर्वाद नेमका कुणाला असाही या निमित्तानं प्रश्न पडत असतो. मात्र सध्याच्या घडीला जर बघितलं तर हे ऐतिहासिक असलेलं हे काळाराम मंदिराचे दृश्य मी तुम्हाला दाखवतोय. आतमध्ये अनेक भाविक जात आहेत दर्शनासाठी, त्यांना त्या ठिकाणी दर्शन घेऊन बाहेर असं सोडलं जात आहे. आपण काही भाविकांशी देखील बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं म्हणजे आजच्या दिवशी रामनवमीचा उत्साह आहे आणि अयोध्येतील मंदिर साकारल्यानंतरचा जो काही उत्साह संपूर्ण देशामध्ये बघायला मिळतोय, राममय वातावरण झालेलं आहे. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर भाविकांना नेमकं काय वाटतं ते देखील जाणून घेऊया. रामनवमीचा उत्साह आहे, दर्शनासाठी आला आहे, काय भावना?
खूप आनंदी आहे. यावर्षीचा उत्साह आणखीन जास्त आहे, कारण राम मंदिर बनले त्याच्यामुळे प्रत्येकाच्या मनात त्या पद्धत, त्याच्यामुळे सकाळीच लवकर उठून सगळे लाईनला लागलेले.
बाबा काय सांगाल, दर्शनासाठी आला?
अयोध्येत आल्यासारखं वाटतं. यावर्षी अयोध्येला राम मंदिरात रामाची प्राणप्रतिष्ठा झाली, त्यामुळे यावर्षी आपल्या नाशिकच्या राम मंदिरात जरा उत्सव जास्त आहे.
काका काय सांगाल,
अतिशय आनंद वाटतोय. अगदी मनाप्रमाणे असं राम मानसिक समाधान मिळतंय.
काय मानसिक समाधान, काय अपेक्षित आहे?
देवाने आमच्या सर्व इच्छा पूर्ण कराव्या बा.
काय सगळ्या अपेक्षा घेऊन तरुणाई देखील आलेल्या आहात, रामनवमीच्या निमित्तानं दर्शनासाठी आला, काय भावना?
ramnavami ही सनातनी धर्माचा सगळ्यात मेन पार्ट आहे, सो त्याला सेलिब्रेट करणं जरुरी आहे.
आपण बघतोय गौरी, खरं म्हणजे या भाविकांच्या प्रतिक्रिया आहे आणि उत्साह जर बघितला तर अयोध्येला गेल्यासारख्या भावना देखील आहे असंही सांगितलं जात आहे.
हो. हो हो.
त्यामुळे आलेल्या प्रत्येक भाविक या ठिकाणी नतमस्तक होऊन रामाच्या चरणी लीन होऊन आपल्या
हो हो. नक्कीच किरण, खरं तर उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. तर नाशिकमधून आमचे प्रतिनिधी किरण ताजने, अयोध्येवरून पंकज दळवी आणि वडाळा मुंबईमधून धनंजय दळवी जोडले गेलेले होते. तुम्हा तिघांचंही धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.